नमस्कार मित्रांनो, P B G Kolhapur Tuskers आणि Ratnagiri Jets या दोन तगड्या टीम्समधली ही मॅच, रत्नागिरीची ही तिसरी मॅच होती तर कोल्हापूर टीमची ही पहिलीच मॅच होती. या मॅचच्या सुरुवातीलाच Ratnagiri Jets जेव्हा बॅटिंगला आले तेव्हा कंडिशन्स थोड्या पावसाला फेवर करणाऱ्या होत्या, ओव्हरकास्ट होत्या, कधी पाऊस पडेल असं वाटत होतं आणि त्या कंडिशन्सचा फायदा कोल्हापूरच्या बॉलर्सने घेतला, खास करून आत्मन पोरेने. त्याला रजनीश गुरबानी त्यांनीच पण चांगली साथ दिली. त्या दोघांनी मिळून फटाफट तीन विकेट्स आउट केल्या. धीरज फटांगरे गेला, प्रीतम पाटील गेला आणि रत्नागिरी जेट्सची टीम थोडी अडचणीत सापडली. त्याच्यानंतर अझीम काझी आणि दिव्यांग हंगणेकर दोघांनी थोडा सावध खेळ करायला सुरुवात केली, पण काही केला रन रेट काही वाढत नव्हता. पाच ओव्हर्समध्ये तेवीस रन्स, दहा ओव्हर्समध्ये एकसष्ट रन्स असा हळूहळू मार्गक्रमण चालू होतं. पण त्याच्यानंतर जे घडलं ते अप्रतिम होतं, कारण दिव्यांग हंग हिंगणेकरनी अकराव्या ओव्हरमध्ये अथर्व बाकरेला एक नाही दोन नाही लागोपाठ पाच सिक्सर्स मारला. त्या ओव्हरमध्ये त्यांनी बत्तीस रन्स वसूल केले आणि त्याच्यानंतर रत्नागिरी जेट्सच्या टीमनी भरारी घेतली. दिव्यांग लगेचच बाद झाला, पण अझीम काझी आणि नंतर आलेला निखिल नाईक दोघांनी यथेच्छ फटकेबाजी केली. ते दोघेही त्यांच्या फटकेबाजीसाठी प्रसिद्ध आहेत आणि त्यांनी ते आज सार्थ करून दाखवलं. जेव्हा त्यांची इनिंग संपली तेव्हा रत्नागिरी जेट्सनी वीस ओव्हर्समध्ये एकशे चौऱ्याहत्तर रन्स केल्या होत्या. हे आव्हान तसं अवघड होतं, पण कोल्हापूर टीमची बॅटिंग पण स्ट्रॉंग होती. खास करून त्यांचे ओपनर्स अंकित बावणे आणि राहुल त्रिपाठी दोघंही दिग्गज खेळाडू आहेत. दोघेही त्यांच्या बॅटिंगसाठी ओळखले जातात आणि त्यांनी अतिशय चांगली सुरुवात केली. राहुल त्रिपाठी त्याच्या विस्फोटक बॅटिंगसाठी ओळखला जातो आणि तो इथेही तसाच खेळत होता. त्याच्यानंतर आलेला सचिन धस आणि शेवटी सिद्धार्थ म्हात्रे दोघांनी ज्या पद्धतीने मिडल ऑर्डर सांभाळली आणि त्यांच्या टीमला विजय मिळवून दिला हे बघण्यासारखं होतं. रत्नागिरीतर्फे दिव्यांगनी परत एकदा चांगली कामगिरी केली, त्यांनी दोन विकेट्स घेतल्या, पण बाकी बॉलर्स कुठेतरी कमी पडले असं वाटलं. अर्थात कोल्हापूरचे बॅटर्स इतके अप्रतिम फलंदाजी करत होते की कदाचित कुठलीही टीम तिथे अपुरीच पडली असती. रत्नागिरी जेट्स तीन मॅचेसमध्ये त्यांचा तिसरा पराभव झालेला आहे. त्याच्यापुढे त्यांना आपला खेळ उंचावावा लागणार आहे. ते दोन वेळचे विजेते आहेत आणि त्यांना या रेसमध्ये येण्यासाठी, या पॉईंट्स टेबलमध्ये वर येण्यासाठी काहीतरी वेगळी कामगिरी करून दाखवायला लागणार आहे. या उलट P B G Kolhapur Tuskers यांनी मात्र पहिल्याच मॅचमध्ये एक अप्रतिम विजय मिळवला आहे. त्यांची टीम पण स्ट्रॉंग दिसतीये, मैदानावर खेळ चांगला होतोय. याच्यापुढे आणखीन त्यांच्या बऱ्याच मॅचेस आहेत, ते खेळ कसा करतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आत्ता आपण इथेच थांबतो आहोत, पण याच्यानंतर आपण प्रेस कॉन्फरन्समध्ये जाणार आहोत. तिथे काही खेळाडूंशी आपण गप्पा मारणार आहोत. पण या सामन्याचे, या टुर्नामेंटचे सगळे लाईव्ह अपडेट्स आपल्याला आपल्या LiveCast चॅनलवर बघायला मिळत आहेत. त्यामुळे चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, आपल्या मित्रमैत्रिणींना सांगायला विसरू नका. बघत राहा LiveCast.
Hello.
Congratulations player of the मॅचसाठी, match जिंकल्यासाठी.
Thank you, thank you very much.
आणि एक खूप छान परफॉर्मन्स होता.
Yes,
match सुरू झाली तेव्हा कंडिशन्स थोड्या क्लाउडी होत्या, अ, त्याचा काही फायदा झाला का?
definitely. Hundred percent. I think थोडं मॉइश्चर होतं विकेटमध्ये, थोडं बाईट होतं. जर बॉल थोडा डिग इन केला विकेटमध्ये तर अ, थोडा ट कट पण होत होता, स्किड पण होता, थो तर थोडी मुवमेंट होती, तर इनिशियली खूप हेल्प होती विकेटमध्ये.
आणि तुझी आणि रजनीशची बॉलिंग पार्टनरशिप बघितली, काहीतरी स्पेशल आहे त्याच्यामध्ये, काय आहे?
राईट ते येस, I think विकेटमध्ये हेल्प होती, तो एक फॅक्टर आहे आणि अ, त्यांनी रन नाही दिले, त्यामुळे I think second wicket मला तशीच मिळून गेली, कारण he wanted to hit me because the runs run flow was getting decreased ball by ball.
correct,
So I think त्याच्यामुळे अ, खूप हेल्प झाली. Partnership bowling always helps.
Great. आणि अ, बऱ्यापैकी तुम्ही रिस्ट्रिक्ट केलं होतं टीमला. रत्नागिरीची टीम स्ट्रॉंग आहे, दोन वेळचे चॅम्पियन्स आहेत ते.
Right.
आणि दहा ओव्हरमध्ये साठच्या आसपास फक्त स्कोर होता, पण अकराव्या ओव्हरला दिव्यांगनी एक अटॅक केला मोठा. अ, त्याच्यानंतर त्यांनी स्कोर पण चांगला केला, टेम्पो त्यांनी वाढवला होता पूर्ण. अ, त्यावेळेला थोडं काही प्रेशर वाटलं?
हो, थोडं वाटत होतं मध्ये की थोडी मॅच स्लिप झाली, पण तरी वन सेवन्टी फोर मला नाही वाटत पार स्को पार स्कोर होता या विकेटवर. आणि मध्ये त्यांनी बॉलिंग पण खूप चांगली टाकली, पण बॅट्समन, आमची बॅटिंग खूप डीप आहे आणि शेवटी पॉवर हिटर्स पण आहेत दोन, धनराज, अ, श्रीबाई, विशान मोरे. सो थोडं आम्ही कंट्रोलमध्ये होतो, कंट्रोल लूज नाही केला. मध्ये थोडे रन्स लीक झाले, पण that is part of the game, होत राहतं.
करेक्ट.